बदलापूर शहरामध्ये साहेब, आता ब- सोनिवलीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, आम्ही अर्ध्यावरच आहे. आम्ही गेल्या किती वेळा आंदोलन केलं, मोर्चे काढले, तेव्हा कुठेतरी त्याला थोडंसं पूर्ण झालेलं होत आलेलं आहे. आणि आम्ही ता- सातत्याने मागणी करतोय की त्या स्मारकात, ते स्मारक आहे ते नगरपालिकेकडे हँडओव्हर करा, नगरपालिकेने ताब्यात घेऊन त्यावर एक शा- शासकीय कमिटी बसवा. कारण त्या स्मारकामध्ये अक्षरशः खाजगी धंदा सुरू आहे. आपल्या समाजाच्या लोकांकडून लाख लाख, दोन लाख, दोन दोन लाख रुपये लग्नासाठी घेतले जातात. आपला गरीब समाज आहे, पण अशा परिस्थितीमध्ये दोन दोन तीन तीन लाख रुपये तिथे घेतला जातात. मग ते स्मारक कोणासाठी बांधलेलं? तुम्ही तुमच्या धंद्यासाठी वापरलेलं आहे. आता काल परवा आम्ही बघतोय, हे दोन काल परवा हे दोघं जण म्हणतात हे हे- हे चांगलं, हे म्हणतात आमच्या ताब्यात द्या, तर म्हणतात तुमच्या ताब्यात द्या. एक म्हणतो आम्हाला लुटारूच्या ताब्यात द्यायचं नाही. हे सगळेच लुटारू आहेत, सगळेच लुटारू आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा संघर्ष करणे गरजेचं आहे. किमान ते स्मारक या दलालांच्या पासून आपण काढून घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी अं, नाही वाढदिवसाचे कार्यक्रम केले जातात, लग्नाचे कार्यक्रम केले जातात, पार्ट्या केल्या जातात. त्या स्मारकाची जे अं, वैभव आहे ते यांनी नष्ट करायला लावलंय. अशा परिस्थितीमध्ये भविष्य काळामध्ये आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी देखील मोठं आंदोलन उभं करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सर्वांची निश्चितच मला साथ मिळेल अशी अपेक्षा करतो.